नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर बघा, अशी मस्त अशी साफसफाई चालू होती. नवीन घरामध्ये शिफ्टिंग चालू होती माझ्या आईच्या घरामध्ये. नंतर लक्ष्मीपूजनाची मी सर्व तयारी करायला घेतली आहे. तर सर्व चौरंग, सर्व साहित्य एका याच्यामध्ये काढून घेतलं आहे. तर देवीची ही पूजा मांडण्यासाठी सर्व आंब्याचे डहाळे असे सर्व आणले आहेत, फुलाच्या माळी सर्व असं घेतलं, फुलांचे हार करून घेतले. नंतर चौरंग स्वच्छ धुवून घेतला आणि मस्त आता मी लक्ष्मीपूजनाची तयारी करून घेणार आहे. तर मी हे सर्व आंब्याचे डहाळे आता हे बांधून घेणार आहे सर्व चौरंगाला. तर खूप मोठाले होते म्हणून थोडे थोडे असे मी तोडून घेतले आहेत. तर असे सर्व तोडून घ्यायचे आणि मस्त असे मी चौरंगाला पूर्ण असे बांधून घेणार आहे. तर हे 5 खांब बांधतात. तर मस्त अशी ही लक्ष्मीपूजनाची तयारी चालू होती. नंतर सर्व स्वयंपाक ते झाला होता. तर संध्याकाळची तयारी होती ही. ए बोल नका बाबा. नंतर बरोबर असं मी व्यवस्थित मांडून घेतलं. तर मला अशी तयारी करायला खूप आवडते, असं मस्त वाटतं सणा घरामध्ये असं फ्रेश फ्रेश वाटतं, देवाचं केल्याने मन प्रसन्न होतं. तर मस्त असं दिवेचं ताट ठेवलं होतं एका याच्यामध्ये. मस्त असे खांब लावायचे आहेत. ते खांब असे जास्त लावले ना की ते निष्ठूस लागले होते. तर ते खांब लवकर बसतच नव्हते, लवकर निष्ठत होते. खूप पेट भांडले तरी असेच खांब निष्ठतात. तर खूप हळूवार चालू होतं माझं काम. तर मी आता सर्व असं मस्त करून घेते. तर मधामधात कोणी पण येत होतं, त्याच्यामुळे मला काही विचारलं की सांगावं लागत होतं. पोरं पण सतवत होते मला. नंतर मी कलशसाठी कलशला कुंकू हळद लावून घेतलं, स्वास्तिक काढून घेतलं कलसावरती. नंतर मी चौरंगावरती एक मस्त असं आथरून घेतलं, म्हणजेच कोरा फीस आथरून घेतला, लक्ष्मीचा फोटो ठेवून घेतला, लक्ष्मीला मस्त असं झेंडूच्या फुलाचा हार घालून घेतला. नंतर कलशाची पूजा करून घेतली. कलशमध्ये मी 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकली होती आणि सर्व कळशाला मी पानं लावून घेतले होते नागिल याचे सॉरी आंब्याचे. नंतर मी फुल वाहून घेतलं. तर असं मस्त असं फुल बसत नव्हतं, पण पूर्ण पानाने मी फुल ठेवून घेतलं असं मस्त व्यवस्थित.
तर हे ढिल्लेच होत होते, तर व्यवस्थित असं अंथरून घेतलं मी मस्तपैकी. आता मस्त असे पुढून सर्व झाडाला मी असे फुलं लावून घेते व्यवस्थित. तर तुमच्या इकडे कशी लक्ष्मी पूजा मांडतात ते मला कमेंट करून सांगा आणि माझी पूजा कशी वाटली ती पण सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन माझे असे व्हिडिओ अपलोड करेल, ब्लॉग अपलोड करेल, तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील त्याच्यासाठी. तर बघा असं मी 5 फळं मांडून घेतले आहेत. मस्त सेब, डाळिंब, सीताफळ असं सर्व मी फळं मांडून घेतले 5 प्रकारचे. नंतर छोटी माझ्याकडे मूर्ती होती देवीची, ती मी मांडून घेतली. आणि आता हे देवीला मस्त अशी ओढणी होती पिवळ्या रंगाची, ती पण मी त्या देवीला लावून घेतली मस्त अशी. तर मी देवपाटाला पण हार बनवून घेतला होता मस्त असा. तर अशी व्यवस्थित अशी मी ही मस्त पूजेला असं हे करून घेते. मस्त चुनरी ओढून घेतली मी, खूप मस्त असं मूर्तीला करून घेतलं. नंतर मी हार घालून घेतला देवाला. नंतर आणखी एक छोटीशी लक्ष्मीची मूर्ती होती, त्याला काय हार होत नव्हता म्हणून मी त्याला माझ्याकडे होता तोच हार घालून घेतला. आणि सर्व दिवे मी एका ताटामध्ये सर्व दिव्यांमध्ये तेल टाकून असं ताट तयार करून घेतलं होतं. संध्याकाळच्या पूजेसाठी तयारी करून घेतली. नंतर मी बघा ही अशी लक्ष्मी पूजा मांडून घेतली होती मस्त असे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.